सकाळच्या थाळीत क्विक आणि हेल्दी ऑप्शन शोधताय? तर ही Moong Dosa आणि Kara Chutney तुमच्यासाठीच आहे. सर्वात आधी डोसा बनवण्यासाठी आदल्या रात्री एक वाटी मूग स्वच्छ धुवून रात्री भिजत ठेवले, म्हणजे ते सकाळपर्यंत छान फुगून थोडेसे मोड यायला लागलेले असतात. तुम्ही हे 3 ते 4 तास भिजवूनही वापरू शकता. दुसऱ्या दिवशी सकाळी भिजवलेले मूग मिक्सरच्या भांड्यात घेऊन त्यात 2 ते 3 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं, 1 चमचा जिरं, चवीपुरेसे मीठ, 4 चमचे तांदळाचे पीठ घातले. सुरुवातीला अर्धा वाटी पाणी घालून मिक्सरला फिरवून घेतले. नंतर लागलंच तर थोडं पाणी वाढवायचं आणि एकदम बारीक वाटून घ्यायचे. मध्यम कन्सिस्टन्सीचं डोसा बॅटर तयार करून घेतलं. इकडे नॉनस्टिक तवा गॅसवर गरम करून त्याला तेलाने ग्रीस करून घेतले आणि तयार केलेले 1 ते 1.5 चमचा बॅटर तव्यावर सोडून त्याला चमच्याने गोल फिरवत पसरवून घेतले. मग गॅस फ्लेम मध्यम ठेवून त्याला सोनेरी रंगावर भाजून घेतले आणि दुसऱ्या बाजूनेही अगदी नीट शेकवून घेतला. अशा प्रकारे सगळे डोसे तयार करून घेतले. आता आपण त्याच्यासाठी लागणारी चटणी बनवून घेऊयात. चटणीसाठी तव्यावर 2 चमचे तेल टाकून त्यावर उभा चिरलेला एक मोठा कांदा, 2 लाल सुक्या मिरच्या, 4 ते 5 लसूण पाकळ्या, 1 चमचा उडदाची डाळ, 3 ते 4 चमचे डाळवं आणि 2 मोठे चिरलेले टोमॅटो घेतले. आता हे सगळे जिन्नस मोठ्या गॅस फ्लेमवर तव्यावर नीट परतून भाजून घेतले. टोमॅटो लवकर मऊ व्हावा म्हणून अगदी चिमूटभर मीठ घालून सगळे जिन्नस अगदी मऊसर होईपर्यंत खरपूस भाजून घेतले आणि मग प्लेटमध्ये काढून थंड होण्यासाठी ठेवले. पूर्ण थंड झाल्यावर सर्व जिन्नस मिक्सरच्या भांड्यात घेऊन त्यात 2 चमचे लाल मिरची पावडर आणि चवीपुरसे मीठ घातले आणि मग अगदी बारीक वाटून घेतले. वाटताना अर्धा वाटी पाणीच घालायचे, म्हणजे लवकर वाटलं जाईल आणि मग लागलेच तर थोडे पाणी ॲड करायचे. मग ही वाटलेली चटणी एका बाउलमध्ये काढून कन्सिस्टन्सीसाठी थोडे पाहिजे तर पाणी घालायचे आणि चमच्याने ढवळून घ्यायचे. इकडे फोडणी पात्रात 2 चमचे तेल घेऊन अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा आणि 4 ते 5 कढीपत्त्याची पाने व एक लाल सुकी मिरची टाकली आणि सगळे जिन्नस तडतडवून मग ही फोडणी बाउलमधल्या चटणीवर घालून मिक्स केली आणि मग थोडा वेळ झाकून ठेवले. अशा प्रकारे आपले पौष्टिक असे मूग डोसे आणि त्याबरोबरच ही Kara Chutney तयार आहे. तुम्हाला जर अशाच प्रकारच्या रेसिपीज पाहायच्या असतील तर या प्लेलिस्टवर क्लिक करून चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करून सपोर्ट करा.